सुनबाई, म्हातारा होण्याचा अर्थ असा नाही की त्या व्यक्तीला काहीच किंमत उरत नाही. तू म्हणशील म्हणून तेच मी करावं असा तू समजू नकोस. तुझ्या तालावर नाचायला मी काही कटपुतला नाही. आणि सुनबाई, तुला सर्व काही प्लॅन मला समजला नाही, त्यामुळे अजिबात तू जे म्हणणे माझ्यावरती लादू नकोस, ते मी ऐकणार नाही. शामराव यांची सून त्यांना खूप त्रास देऊन त्यांच्याकडून घरातील सर्व कामे एखाद्या नोकऱ्याप्रमाणे करून घेत होती. आणि हा सर्व प्लॅन जेव्हा शामराव यांना समजला तेव्हा शामराव यांनी त्यांच्या सुनेला असा काही धडा शिकवला की शेवटी शामराव यांच्या सुनेला येऊन शामराव यांची माफी मागावीच लागली. मित्रांनो, तुम्हालाही म्हातारपणामध्ये तुमची सून त्रास देत असेल आणि तुमचा मुलगा चांगला वागत असेल तर तुमच्या सुनेला मुलाला न सांगता असा काही धडा शिकवा की तिला आपली किंमत समजलीच पाहिजे. सकाळचे 8 वाजले होते आणि सुशांतला ऑफिसला जाण्याची खूपच घाई झाली होती. त्यामुळे पटकन जान्हवीने तयार होऊन सुशांतसाठी नाश्ता बनवला आणि टिफिन बनवून डायनिंग टेबलवरती नेऊन ठेवला. सुशांत घाईघाईमध्ये नाश्ता करत होता आणि तितक्यातच जान्हवी म्हणाली, अहो सासूबाई जाऊन आता 5 महिने झाले आहेत, मग आता आपण आईंचा 5.5 महिन्यांचा कार्यक्रम हा गावी करूया आणि तो कार्यक्रम झाला की आपण बाबांना इकडे घेऊन येऊ राहण्यासाठी. जान्हवीचं बोलणं ऐकून नाश्ता करत असलेल्या सुशांतला अचानक धक्का बसला आणि त्याला जोरदार ठसका लागला. त्याने आश्चर्याने आणखीनच वाढले. जेव्हा जान्हवी म्हणाली, मला बाबांची खूप काळजी वाटत आहे, बिचारे एकटे कसे राहत असतील माहीत नाही, शेवटी या वयात एकटे जगणे सोपे थोडीच आहे. पत्नीचे म्हणणे ऐकून सुशांत तिच्याकडे बघतच राहिला आणि म्हणाला, ही गंगा अचानक उलटी कशी वाहू लागली? म्हणजे नक्की काय चाललंय? तुला माझ्या बाबांची इतकी काळजी कधीपासून वाटू लागली आहे? तू आजपर्यंत कधी त्यांच्याबद्दल साधी चौकशी देखील केली नाही. जान्हवी म्हणाली, पूर्वीच्या आणि आजच्या दिवसात खूप फरक आहे. पूर्वी आई बाबा एकत्र राहत होते, ते एकमेकांची काळजी घेत होते, पण आता तर आई राहिलेली नाहीत. वृद्धापकाळात त्यांना काही आजार किंवा त्रास झाला तर त्यांची काळजी कोण घेणार? तुम्हाला तर माहीतच आहे की आपले नातेवाईक आणि गावातील लोक काय काय बोलतात आपल्याबद्दल, की मी माझ्या म्हाताऱ्या सासऱ्यांची देखील काळजी घेऊ शकत नाही. नाही बाबा, मी अशा गोष्टी ऐकू शकत नाही. तुम्ही पटकन जाऊन बाबांना घरी घेऊन या. एवढं बोलून जान्हवी तेथून निघून गेली. पण सुशांत स्तब्ध उभा राहून तिच्याकडे बघत राहिला. तो विचार करू लागला की आता इथे जी बाई उभी होती ती माझी पत्नी जान्हवीच होती का, की पत्नीचा जान्हवीच होती का, की तिच्यासारखी दिसणारी कोणी दुसरी स्त्री होती? कारण माझी बायको स्वप्नातही असे काही बोलू शकत नाही. माझ्या बाबांसाठी एवढी काळजी. पण त्याने विचार केला की कदाचित वेळेनुसार त्याच्या बायकोच्या स्वभावात बरेच परिवर्तन झाले आहे. जी गोष्ट ती बोलून गेली होती ती काहीच चुकीची नव्हती. त्याला मनातल्या मनात आनंदच झाला होता. त्याने लगेच त्याच्या बाबांना फोन केला.
हॅलो बाबा, कसे आहात? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? सुशांत त्याच्या बाबांना अरे तुरे बोलत होता, कारण लहानपणापासून त्याच्या बाबांना तो तसं बोललेलं आवडत होता, त्यामुळे तो बाबांना अरे तुरेवरच बोलत होता. बाबा, आम्ही विचार करत होतो की आता आई तुझ्यासोबत राहिली नाही तर तू असं एकटा आणखी किती दिवस राहशील आणि नोकरांच्या आधारे किती दिवस राहू शकणार? त्यापेक्षा तू इथे आमच्याजवळ आमच्यासोबत येऊन का राहत नाही? आपल्या मुलाचे बोलणे ऐकून शामराव म्हणाले की बाळा सुशांत, मला माहीत आहे की तुला माझी किती काळजी आहे, किती विचार करतोयस माझ्याबद्दल, परंतु ही गोष्ट ही तितकीच खरी आहे. तुझ्या बायकोचे माझ्यासोबत वागणे अजिबात चांगलं नाही. तुझ्या आईची पेन्शन तर मला मिळतेच. शामराव यांची बायको ही पुण्यालगतच असणाऱ्या सातारा रोडच्या एका ग्रामीण भागातील शिंदेवाडी या गावामध्ये सरकारी शाळेमध्ये कामाला होती. परंतु त्यांचा आकस्मिक निधन झाल्यामुळे आणि ते अचानक त्यांच्या पतीला सोडून म्हणजे शामराव यांना सोडून गेल्यामुळे त्यांच्यावरती खूप मोठा प्रसंग उडवला होता. परंतु तरी देखील शामराव हे एकटेच गावाकडे राहत होते, कारण त्यांच्या बायकोची पेन्शन त्यांना मिळत होती. त्यामुळे कोणाकडे हात पसरवण्याची किंवा आधार घेण्याची गरज त्यांना वाटत नव्हती. आणि ह्या वयात मला आता सन्मानाने जगायचे आहे, म्हणून चांगलं होईल की तू मला इथेच राहू दे. बाबांच्या तोंडून पेन्शनचे नाव ऐकताच सुशांत विचारात पडला की जान्हवी बाबांना मिळणाऱ्या पेन्शनच्या लालसेपोटी तर बाबांना तिच्याजवळ बोलवत नाही ना? नाही नाही, जान्हवी इतकीही वाईट असू शकत नाही. स्वतःच्या मनाला समजावत सुशांत आणि त्याच्या बाबांना म्हणाला की बाबा, मला तुझ्या एकटेपणात तुझी साथ द्यायची आहे. मी तुला शब्द देतो की इथे तुझी कोणतीही इज्जत कमी होणार नाही. आणि राहिला प्रश्न तुझ्या सुनेचा, तर तुला घरी घेऊन येण्याची तिचीच मन इच्छा आहे की आता आम्हाला तुझा सांभाळ करायचा आहे, तुझी काळजी घ्यायची आहे. बाबा, तिचा स्वभाव आता पूर्णपणे बदलला आहे. आता तिलाही तुझी चिंता वाटू लागली आहे. मुलाचे बोलणे ऐकून शामराव म्हणाले, बाळा, ही तर खूपच चांगली बाब आहे. चला, चांगली गोष्ट आहे की कमीत कमी तिने माझ्याबद्दल विचार तरी केला. यापेक्षा जास्त आनंद एका म्हाताऱ्या बापाला काय असू शकतो बरं? सुशांत म्हणाला, मग ठरलं तर आता तू आमच्या सोबतच राहशील. तुलाही आता तुझ्या नातवंडांजवळ राहण्याची, त्यांच्यासोबत खेळण्याची, त्यांचे लाड करण्याची संधी मिळायला हवी ना. शिवाय त्यांनाही तुझी गरज आहे. शेवटी नातवंडांना संस्कार फक्त आजी आजोबा देऊ शकतात. त्याच वेळेस जान्हवी सुद्धा बाहेर आली आणि सुशांतच्या हातातून फोन घेऊन बोलू लागली की बाबा, आता आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तुम्ही स्वतःचा विचार करा की लोक काय म्हणतील की मुलगा आणि सून असूनही बाबांना नोकराच्या भरोशावर सोडले जात आहे. शेवटी आपले ते आपलेच असतात. या क्षणी कामी नाही येणार तर मग कधी येणार? जान्हवीचे गोड गोड बोलणे शामराव यांच्या मनाला भावले आणि त्यांनी त्यांच्या मुलासोबत आणि सुनेसोबत राहण्याचा होकार दिला. दुसऱ्या दिवशी सुशांत आणि जान्हवी शामराव यांच्या गावी त्यांना घरी घेऊन येण्यासाठी पोहोचले.
आणि त्यांना त्यांच्यासोबत घेऊन येण्याच्या तयारीला लागले. जान्हवी तिच्या नवऱ्याला सांगू लागली की बाबा, सासूबाईंची काही महत्त्वाची कागदपत्रे असतील ती सगळी आपल्यासोबत घेऊन जायची आहे आणि हे घर सुद्धा भाड्याने देऊ, जेणेकरून या घराची साफसफाई देखील होईल आणि महिन्याची काही कमाई देखील होईल. जान्हवीचे बोलणे ऐकून सुशांत म्हणाला की याचा निर्णय मी नाही घेऊ शकत, फक्त बाबांचा निर्णय घेऊ शकतात की या घराचे नेमके काय करायचे आहे. माझी तर फक्त एवढीच इच्छा आहे की बाबांनी त्यांचे म्हातारपण अगदी सुखात आणि सन्मानाने जगावे. जान्हवीच्या बोलण्याला शामराव यांनी संमती दर्शवली आणि त्यांचे घर भाड्याने द्यायचे ठरवले. घर मोठे असल्या कारणाने भाडे चांगलेच मिळाले. शेवटी शामराव त्यांच्या सून जान्हवी आणि सुशांत सोबत पुणे शहरात त्यांच्या घरी राहण्यासाठी आले. शामरावांचे आयुष्य अचानक बदलले होते. त्यांना असे वाटू लागले जणू काही त्यांच्या पत्नीच्या निधनानंतर त्यांचा 40 वर्ष चाललेला त्यांचा संसारही त्यांच्याकडून सुटला होता आणि घरही सुटले होते. गावी तर शेजारी पाजारी आणि मित्रमैत्रिणी प्रत्येक सुखदुःखात सोबत असायच्या, पण ह्या महानगरामध्ये त्यांना खूप एकांत वाटत होता. पण तरीही त्यांचा मुलगा आणि नातवंडांसोबत राहून ते स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होते. काही दिवस खूप छान चांगलं चाललं होतं. शामराव यांची खूप मनोभावे सेवा काळजी सुरू होती. त्यांचा नातू ओम तर बाबा बाबा करत अजिबात थकत नव्हता. बाबाची सोबत मिळाल्याने ओम सुद्धा खूप आनंदात होता. शिवाय शामराव यांच्या 2 वर्षाच्या नातीला देखील सांभाळत होते. शामराव घरी येताच घरातील सर्व कामे सांभाळून घेतली होती आणि प्रत्येक कामात त्यांच्या सुनेची देखरेख मदत देखील करत लागू लागले होते. कारण शामराव यांची बायको ही एकाच शाळेमध्ये शिक्षिका असल्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त वेळ हा तर त्यांच्या कामांमध्ये जायचा, तर घरातील कामांकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नसल्यामुळे शामराव घरातील सर्व जबाबदारी पार पाडून शेतातील कामं करत होते. त्यामुळे घरातील प्रत्येक छोट्या मोठ्या कामांची शामराव यांना सवय होतीच. तर दुसरीकडे आता जान्हवी देखील हळूहळू तिच्या प्रत्येक कामातून तिचा हात झटकत होती. जान्हवी कधी टीव्ही पाहत बसायची तर कधी अंगदुखीचा बहाणा करून आराम करायची आणि मग दिवसभर जेवण बनवण्यापासून तर भांडी धुण्यापर्यंत सर्व कामे शामराव यांच्या नावावर करावी लागत होती. शिवाय जान्हवी कधी कधी तिची इच्छाही सांगायची की बाबा, तुम्ही मटर पनीरची भाजी खूप छान बनवता, तुमच्या हाताने बनवलेली भाजी किती दिवस खाल्लेली नाही. शामराव आजही कोणतेही काम करण्यास कंटाळा करायचे नाही. ते आनंदाने सर्व काम करायचे. ह्या गोष्टींचा त्यांनी कधीही राग धरला नाही. एक दिवस घरातील कामवाली बाई जेव्हा कामावर आली नाही तेव्हा त्यांनी घरातील सर्व साफसफाई करण्यास घेतली आणि जान्हवी फक्त तिचा फोनमध्ये बिझी होती. साफसफाई करताना शामराव यांनी पाहिले की त्यांची 2 वर्षाची नात पाय घसरून पडली.
आणि मोठ्याने रडू लागली. शामराव धावत तिच्याकडे गेले आणि तिला उचलून स्वतःच्या जवळ घेतले. हे पाहताच जान्हवीने तिचा फोन कट केला आणि मोठ्याने ओरडू लागली की बाबा, तुम्ही हात न धुताच माझ्या मुलीला हात लावला कसा? तुम्हाला माहीत आहे ना, असे घाणेरडे हात लावल्याने लहान मुलांना इन्फेक्शन पटकन होते किंवा ॲलर्जी होती. इतके बोलून तिने तिच्या मुलीला उचलले आणि तिच्या खोलीत निघून गेली. शामराव जान्हवीकडे आश्चर्याने पाहतच राहिले. त्या दिवसानंतर जान्हवीने कधीही त्यांच्या छोट्या मुलीला बाबाजवळ जाऊ दिले नाही. आता रोज रोज जान्हवीला त्यांच्या कामात काही ना काही दोष सापडू लागला. या गोष्टी शामराव त्यांच्या आतून खायला लागल्या होत्या. आता सुशांतलाही जाणवू लागले होते की बाबा घरी आल्यापासून बाबांना खूप काम करावे लागत आहे. त्यामुळे त्याने त्यांच्या पत्नीला सांगितले की त्याचे बाबा म्हातारे झाले आहेत, त्यामुळे त्यांना जास्त काम करायला लावू नकोस, आता त्यांचे विश्रांतीचे दिवस आहे. यावर जान्हवी म्हणाली, या वयात बाबांना दुसरे काय काम आहे? ते दिवसभर रिकामी बसलेले असतात. त्यांनी जर थोडे हातपाय हलवले तर त्यांच्यासाठी ते चांगलेच आहे. आणि असेही मी कुठे त्यांना डोंगर फोडायला सांगत आहे, घरातील थोडेफार कामच तर करतात. हे ऐकून सुशांत गप्प बसला. शामराव यांनी आपल्या मुलाचे आणि सुनेचे हे बोलणे ऐकले होते, पण ते त्यांना काहीच बोलले नाही, कारण त्यांना त्यांच्या दोघांमध्ये मतभेद निर्माण करायचे नव्हते. एके दिवशी सुशांत त्याच्या ऑफिसला निघाला होता, तेव्हा शामराव यांनी त्यांच्या औषधाची चिठ्ठी वाचत सुशांतला सांगितले की बाळा, माझी काही औषधे संपली आहेत, रात्री येताना घेऊन ये. सुशांत होकार देऊन निघून गेला. त्यावेळी त्यांची सून जान्हवी काहीच बोलली नाही, परंतु नवरा गेल्यानंतर तिने सासऱ्याला सांगण्यास सुरुवात केली, बाबा, वाईट वाटून घेणार नसेल तर मी तुम्हाला काही सांगू का? तुम्ही आल्यानंतर आमचा खर्च खूप वाढला आहे, पण तुमच्या मुलाचा पगार मात्र तितकाच आहे. या घराचा हप्ता भरायला देखील जड जात आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला गावच्या घराचे भाडे आणि सासूबाईंची पेन्शन देत जा, जेणेकरून आम्ही या घराचा हप्ता भरू शकू. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून शामराव मनात विचार करू लागले की मी किती मूर्ख आहे. आपल्या सुनेला इतकं चांगलं ओळखूनही मला असं वाटलं कसं की माझ्या सुनेच्या वागण्यात बदल झाला आहे म्हणूनच, आणि म्हातारपणी मला सन्मानाचं आयुष्य देऊन ती माझी सेवा करेल म्हणून. पण नंतर त्यांच्या मनात एक विचार आला की आपल्या मुलाला पैसे हवे असतील तर ते देण्यात काहीच हरकत नाही. त्यामुळे घरभाडे आणि पेन्शन देण्याचे त्यांनी मान्य केले. एके दिवशी शामराव घराच्या बाल्कनीत बसले होते. बाल्कनीतून त्यांना घराच्या समोर असलेली मोठी बाग दिसत होती. कधी कधी त्यांनाही थोडा वेळ फिरायला जायचा विचार त्यांच्या मनात यायचा, पण घरातल्या कामातून वेळ मिळत नसल्यामुळे त्या जाऊ शकत नव्हत्या. पण आज त्यांच्या सुनेच्या तीक्ष्ण बोलण्यामुळे त्यांचे मन तुटले होते. म्हणूनच कामाची पर्वा न करता आज संध्याकाळी ते बागेत फिरायला गेले आणि संध्याकाळी 8च्या सुमारास घरी परत आले. जेव्हा ते घरी परत आले तेव्हा त्यांनी पाहिले की सून फोनवर कोणाशी तरी बोलत आहे आणि ती फोनवर इतकी मग्न होती की तिला घरात कोणाची येण्याची चाहूलही लागली नाही. त्यावेळी ती फोनवर जे बोलत होती ते ऐकायला शामराव यांच्या कानापर्यंत ऐकायला आले. खूप हसत हसत फोनवरती तिच्या आईला सांगत होती की, आई, तू दिलेली आयडिया अगदी काम करून गेली. माझ्या सासऱ्यांनी घराची सर्व कामे सांभाळलीच आहेत. स्वयंपाक करण्यापासून तर भांडी धुण्यापर्यंत नव्हे तर कपडे धुण्याचे कामही तोच करतो. आता आता मला कोणतेही काम करावे लागत नाही आणि आता गावातील घराचे भाडे आणि सासूची पेन्शनही माझ्या हातात येऊ लागली आहे. तुझ्या मुलीची तर आता खूप मज्जा आहे. शामराव त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून खूप मोठा धक्का बसला. ते आतून पूर्णपणे तुटून गेले होते. आज त्यांना त्यांचे घर सोडून शहरात आल्याचा पश्चाताप होत होता. एक विचार त्यांच्या मनात आला की परत आपल्या गावी निघून जाऊ, पण घर भाड्याने दिले होते आणि घराचा करार 11 महिन्यांचा होता. उदास होऊन शामराव विचार करू लागले की या घरात माझे हेच महत्त्व आहे का? म्हातारपणात माझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही का? माझी किंमत फक्त एका मोलकरणी माणसाची एवढीच आहे का? आतापर्यंत मी माझ्या सुनेला मदत करण्यासाठी घरातील सर्व कामं करत होते, पण ती माझ्याबद्दल असा विचार करते याची मी कल्पनाही केली नव्हती. शामराव त्यांच्या मनातून आतून खूप अस्वस्थ वाटू लागले होते. जरी ते म्हातारे झाले होते तरी त्यांच्याकडे आयुष्य जगण्याचा उत्साह होता. फक्त सुनेला त्रास होऊ नये असा विचार करून त्यांनी स्वतःला घरात बंदिस्त केले होते. परंतु आज त्यांनी ठरवलं होतं की ते आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगायला सुरुवात करणार. आता शामराव रोज बागेमध्ये जाऊ लागले होते. त्यामुळे अनेक लोकांशी त्यांची ओळखही झाली होती. एके दिवशी बागेमध्ये त्यांना शेजारीच राहणाऱ्या मुलाप्रमाणे असणाऱ्या भेटले. शामराव यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे लगेच त्यांची मैत्री झाली. आशिषने बोलताना सांगितले की त्यांच्या आईचे एक महिन्यापूर्वीच निधन झाले होते. त्यांची मुलं अजूनही लहान आहेत आणि जवळपास डेकेअर नसल्यामुळे त्यांना कुठे सोडण्याची सोय नाही. त्यांची बायको निकिता देखील जॉब करत होती, पण आता मुलांना सांभाळणं आई नसल्यामुळे तिला ऑफिसला जाता येत नव्हते. त्यामुळे महिनाभर ती नोकरीवर जाऊ शकली नव्हती. त्यामुळे आशिष प्रचंड अस्वस्थ झाला होता. त्याचे म्हणणे ऐकून शामराव त्याला म्हणाले, बाळा, तुला काहीच हरकत नसेल तर मी तुझ्या मुलांची काळजी घेऊ शकतो. त्यावर आशिषने त्यांना विचारले की तुम्ही कुठे राहता, तुम्ही कोण आहात? तेव्हा त्यांनी सांगितले की मी शामराव आहे. मी समोरच्या इमारतीत राहतो. मी जान्हवी कुलकर्णी यांचा सासरा आणि माझा मुलगा सुशांत. शामराव बोलल्यानंतर आशिष पूर्णपणे समाधानी झाला आणि शामराव सुद्धा त्यांच्या आयुष्याला एक नवीन दिशा देऊ इच्छित होते. शिवाय नवीन लोकांना भेटून त्यांनाही आनंद झाला होता. त्यामुळे त्यांनी हे काम करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी आशिष त्यांच्या मुलांना शामराव काकांकडे सोडून कामावर निघून गेला. जेव्हा शामराव मुलांना आतमध्ये घरात घेऊन आले तेव्हा हे सर्व पाहून जान्हवी आश्चर्यचकित झाली आणि तिने त्या मुलांबद्दल विचारले. तेव्हा शामराव म्हणाले की सुनबाई, इथे शेजारीच आशिष राहतो. ही दोन्ही मुले त्याचीच आहेत. खरं तर त्याची घरात मुलांची काळजी घेणारे दुसरे कोणीच नाही. त्यामुळे ते कामावर जात नव्हते आणि मलाही दिवसभर घरात मन रमत नव्हते. मला घरात खूप कंटाळा यायचा. त्यामुळे मी विचार केला की ह्या दोन मुलांचा सांभाळ करेल. माझा वेळही चांगला जाईल आणि थोडेफार पैसेही मिळतील. सासऱ्याचे बोलणे ऐकून जान्हवी चांगलीच संतापली. बाबा, तुम्ही मला न विचारता माझ्या घरात हे सगळं कसं करू शकता?
हे शहर आहे, तुमचे गाव नाही. इथे तुम्ही जत्रा भरवाल. ह्या मुलांना तुम्ही जेथून घेऊन आला आहात तिथे नेऊन सोडा पुन्हा. पण सुनबाई, बऱ्याच दिवसांपासून माझी इच्छा होती की स्वतःचं मी काही काम सुरू करावं, पण संधी कधी मिळालीच नाही. पण आज जेव्हा कळाले की इथे जवळपास कोणते डेकेअर नाही, तर मी विचार केला की जर मी हे काम सुरू केले तर मला माझी स्वतःची ओळख निर्माण करायची आहे. शामराव त्यांचे म्हणणे ऐकून त्यांची सून रागाने म्हणाले, बाबा, असे तुमचं किती आयुष्य उरलं आहे? हे सर्व उपक्रम तुम्हाला म्हातारपणी ओळख निर्माण करण्यासाठी योग्य नाही आणि ते तुम्हाला शोभतही नाही. तुम्ही लोकांच्या मुलांची काळजी घेत आहात आणि तुम्हाला काही झाले तर तुमची काळजी कोण घेणार? आमच्याकडून तरी काही अपेक्षा ठेवू नका. जान्हवीचे कटू शब्द ऐकून शामराव म्हणाले की ठीक आहे, तुला आवडत नसेल तर मी उद्यापासून ह्या मुलांना आणणार नाही, पण ही मुलं आज इथेच राहतील. त्यावर सुनबाई म्हणाली की मी त्यांना तासभरही सहन करू शकत नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता त्यांना घेऊन जाऊ शकता. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून शामराव मुलांसह बागेत निघून गेले. मुले बागेत खेळत राहिली. दुपारी आशिष घरी आल्यावर शामराव यांनी मुलांना त्यांच्या घरी सोडले. घरी आल्यावर आपल्या सुनेच्या बोलण्याचा विचार करत शामराव यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते आपल्या सोसायटीत जाऊन स्वर्गवासी पत्नीचा फोटो समोर बसले. आज त्यांना खूप एकटं एकटं वाटत होतं, म्हणून ते त्यांच्या बायकोचा फोटो सोबत बोलू लागले. या वयात मला माझी स्वतःची ओळख निर्माण करता येणार नाही का? म्हातारपण आले आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही की मी माझ्या मरणाची वाट बघत बसू. असे म्हणत ते आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहू लागले. त्यांनी बायको त्यांना धीर देत असं अचानक त्यांना वाटलं. यावेळी त्यांच्या मनात एक नवीन उमेद निर्माण झाली आणि त्यांनी ठरवलं की आता इथे राहून आपण आपले जीवन सार्थक करू आणि म्हातारपणामुळे आयुष्य संपत नाही हे आपल्या सुनेला दाखवून देऊ. रात्री जेव्हा सुशांत शामराव यांचा मुलगा सुशांत ऑफिसमधून परत आला तेव्हा शामराव यांनी मुलाला त्यांच्या योजनेबद्दल सांगितले. त्याच्या बाबांची इच्छा जाणून त्याला खूप आनंद झाला. सुशांतने बाबांची सूचना लगेच मान्य केली. परंतु तेव्हा जान्हवी म्हणाली, पण या वयात तुम्हाला काम करायला कोणी सांगितलं? आणि कामच करायचे असतील तर घरी बसून घरची कामं करा. पत्नीला उत्तर देताना सुशांत म्हणाला, नाही, बाबांची जी इच्छा असेल त्यांना तेच करणार. मी उद्याच त्यांच्यासाठी एका जागेचा बंदोबस्त करतो. एवढं बोलून सुशांत निघून गेला आणि आपली सून जान्हवीला रागात पाहून शामराव म्हणाले, सुनबाई, कोणाच्या घरात कामवाली बनण्यापेक्षा मला जे काम करायची इच्छा आहे ते करणं चांगलं. म्हातारा होण्याचा अर्थ असा होत नाही की त्या व्यक्तीची काहीच किंमत राहिली नाही. कालपर्यंत तू माझ्या आयुष्यात तुला हवं तसं केलंस, पण आज नंतर माझं जीवन कसं जगायचं हे फक्त मी ठरवेल. असं म्हणत शामराव बागेत निघून गेले. सासूबाईंचे हे शब्द ऐकून थक्क होऊन उभीच राहिली. दुसऱ्याच दिवशी समोरच्या फ्लॅटच्या खाली एक खोली सुशांतने भाड्याने घेतली. आता शामराव रोज सकाळी तयार होऊन तिथे जायचे आणि आशिष त्याच्या मुलाला शामराव यांच्यासोबत त्या खोलीत सोडायचा. तिथे आशिषही निवांत होऊन त्याच्या नोकरीला जाऊ लागला. मुलेही शामराव काकांसोबत खुश होती. आशिषच्या मुलांना पाहून सोसायटीच्या इतर पालकांनी शामराव यांच्याकडे आपल्या मुलांना सोबत ठेवण्यास सांगितले.
शामराव आधीपासूनच लहान मुलांचा खूप लळा होता असल्यामुळे ते हे काम अगदी चोखपणे पार पाडत होते. अशातच अजून 10-12 मुले येऊ लागली. शामराव यांनी आपल्या मदतीला दोन बायका कामाला ठेवल्या, ज्या आजूबाजूच्या धावपळीची कामे करत होत्या, साफसफाई सुद्धा करायच्या आणि मुलांसाठी जेवणही गरम करून द्यायचे. बघता बघता त्यांचं काम इतकं वाढलं की त्यांना त्यांच्या शेजारी दुसरी खोली भाड्याने घ्यावी लागली. एके दिवशी कोणीतरी सांगितलं की या सोसायटीमध्ये राहणारे शामराव 65 वर्षाचे एक पुरुष असून सुद्धा बायको गेल्यानंतर खचून न जाता नव्याने त्यांचं जीवन फुलवीत आहे. त्यांच्या घरामध्ये खूप दुःख आहे, त्यांची सून त्यांना खूप त्रास देते. शामराव यांनी त्या सविता नावाच्या महिलेला आपल्याकडे बोलवले. त्यांचे सर्व दुःख जाणून शामराव त्यांच्याशी बोलल्या की तुम्ही इच्छा असेल तर तुम्ही इथे माझ्याकडे काम करायला येऊ शकता. त्यांनी शामराव यांना सांगितले की त्यांना शिवणकाम चांगल्या प्रकारे येते. त्यावर शामराव त्यांना म्हणाले की माझ्या घरी एक मशीन बिनकामीच पडून आहे. त्या मशीनचा वापर आपण इथे घरी मुलांचे कपडे शिवण्यासाठी करू शकतो, ज्याची फी खूप कमी ठेवली जाईल. अशा प्रकारे ती स्वावलंबीही होईल आणि आपल्यालाही जीवन जगण्याचा खरा उद्देश मिळेल. अर्थातच आमचा उद्देश पैसा कमवण्याचा नाही, पण अशा प्रकारे आपण आपले म्हातारपण काही काम करण्यात घालवले आणि काही पैसेही कमवले तर त्यात काही गैर नाही. सविता त्यांच्या ना त्यांचे म्हणणे पटले आणि त्यांनी दुसऱ्याच दिवसापासून त्या शामराव यांच्याकडे यायला लागल्या आणि काही तास तिथे राहून काम करू लागल्या. सविताताई यांना मिळून मिसळून सगळ्यांसोबत काम करण्यात मजा येत होती. आता ते 4-5 एकमेकांच्या लोक खूप चांगले मित्रमैत्रिणी झाल्या होत्या आणि एकमेकांसोबत खूप खुश आनंदात काम करत होते. घरातील भांडणामुळे आजारी पडू लागलेली सविताताई आता काही दिवसातच बऱ्यापैकी निरोगी होऊ लागल्या. हळूहळू तर महिलाही शामराव यांच्यासोबत सामील झाल्या होत्या, त्यामुळे जागा लहान होऊ लागली होती. शामराव यांच्या विनंतीवरून सुशांतला सोसायटीच्या बाहेर एक मोठे घर भाड्याने मिळाले. आता तर सर्व महिला पुरुष आरामात घर भाडे देणे इतपत कमवत होत्या. शामराव यांच्या जवळ काम करणाऱ्या सर्व स्त्रियांना खूप आनंद झाला की त्यांना वेळ घालवण्यासाठी एक चांगली जागा मिळाली आहे. आता त्यांचे काही प्रमाणात उत्पन्न सुरू झाले आहे. आता त्यांना स्वतःच्या स्वखर्चासाठी सून आणि मुलांवर यांच्यावर अवलंबून राहण्याची गरज राहिली नाही. त्या सर्वजणी एकमेकांसोबत हसत खेळत एकमेकांची सुखदुःख वाटून घेत आणि समाजासाठी हातभार लावत होते. किंबहुना त्या सर्व वयोवृद्ध लोकांनीही अशी कोणती तरी व्यक्तीही हवी होती तिच्याशी त्या मनमोकळेपणाने बोलू शकतील, आपलं मन हलकं करू शकतील, त्यांच्या तब्येतीची चौकशी करू शकतील. ते सर्व इथे मिळाले होते. हळूहळू त्या वयस्कर लोकांची संख्या 15वर गेली. शामराव प्रत्येक स्त्री पुरुषाला काही ना काही करण्याची प्रेरणा देत असत. कोणी लोणचे, कोणी मुरंबा कसे बनवायचे ते स्त्रिया शिकवत आणि इतर स्त्रिया शामराव यांच्यासोबत मुलांची काळजी घेत होत्या. या सर्व परिपूर्ण लोक संपूर्ण परिसरात प्रसिद्ध होऊ लागले. हळूहळू त्यांची कीर्ती इतकी वाढली की संपूर्ण शहरातील लोक त्यांचा आदर करू लागले. एके दिवशी जान्हवी काही कामानिमित्त शामराव यांच्या कलाकेंद्रात गेली तेव्हा तिला आशिष याची बायको भेटली, जी आपल्या मुलांना घ्यायला आली होती. तिने विचारले, अरे मी तुम्हाला याआधी कधी पाहिले नाही, तुम्ही कुठे राहता? तेव्हा जान्हवी म्हणाली, मी ह्या केंद्राचे संचालक शामराव यांची सून आहे. तेव्हा तिला आठवले की 8 महिन्यापूर्वी मी शामराव काका यांना भेटली होती. तेव्हा शामराव यांनी सांगितले होते की ते जान्हवीचे सासरे आहेत, ज्यांची या शहरात एवढीच ओळख होती, पण ती ओळख 8 महिन्यातच बदलली होती. आज त्यांच्या सुनेला स्वतःची ओळख करून देण्यासाठी शामराव यांच्या नावाची गरज पडत होती. वय हा फक्त एक आकडा आहे, जे आज शामराव यांनी सिद्ध केले होते. आणि आयुष्याला नवीन दिशा देण्याची इच्छा असेल तर सर्व प्रार्थना कामी पडतात. आणि आजच्या तरुण पिढीने म्हणजे शामराव यांच्या मुलांसारखे सर्वांनी आपल्या मोठ्यांचा आदर केला, त्यांना साथ दिली तर ते देखील प्रेरणेचे एक नवीन उदाहरण ठरू शकतात. मित्रांनो, आपले एक छोटेसे पाऊल वयोवृद्ध लोकांसाठी आयुष्याला कलाटणी देणारे ठरेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जी आई आपल्या लेकीला म्हणजे जान्हवीला सांगत होती की म्हाताऱ्या सासऱ्याला त्रास दे, परंतु त्याच जान्हवीच्या आईला तिच्या सुनेने घराबाहेर हाकलून दिल्यामुळे ती शामराव यांच्या ग्रुपमध्ये येऊन काम करू लागली, आनंदाने जीवन जगू लागली होती. तर मित्रांनो, माणूस जरी शरीराने म्हातारा झाला असला तरी त्याचं काम करण्याच्या मनातील उत्साह तो नेहमी जागा असला पाहिजे आणि आपले जीवन आनंदीदायी बनविण्यासाठी तो तत्पर असला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.